शेतकरी बांधवांना आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना या जिल्ह्यातील 1,82,000 शेतकऱ्यांना बँक खात्यावरती पीक विमा जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. तर कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकऱ्यांना अजून पीक विमा अद्यापही मिळाला नाही, हे पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पीक विमा रकमेची वाट पाहणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने आता जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी 25% अग्रणी पीक विमा मंजूर केला आहे आणि हा जारी करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात सोलापुरातील एकूण 1,82,534 शेतकरी पात्र घोषित करण्यात आले आहेत. राज्य सरकारने 111.41 हजार कोटी रुपयांचे वाटप केले असून ते आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे पीक विम्याचा दाव्याचा प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना आवश्यक तो दिलासा मिळाला. पूर्ण महाराष्ट्रात विमा कंपन्यांकडून कोणतीही हरकत नसलेल्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वीच रक्कम जमा करण्याची आली आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार सोलापुरात अशा जिल्ह्यांपैकी एक आहे जिथे आगाऊ रक्कम दिली जात आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना आगाऊ रक्कम मंजूर करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरला आहे, ई क्रॉप कटिंगची नोंदणी केली आहे आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातच संरक्षण देणार आहे अशी खात्री दिली आहे. त्याचबरोबर ती यापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील आगाऊ रक्कम देण्याबाबत विमा कंपन्यांनी आक्षेप घेतला होता. मात्र राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या दबावानंतर अहमदनगर जिल्ह्यातील सुमारे 2 लाख शेतकऱ्यांना लाभ देणाऱ्या अग्रिमांनाही मंजुरी देण्यात आली आहे. तर या खरीप हंगामात सोलापुरातील अनेक शेतकऱ्यांचे विशेषतः सोयाबीन उत्पादकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे आता DBT पद्धतीने पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 25% ॲडव्हान्स जलद हस्तांतरित करण्याचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. सर्व पात्र शेतकऱ्यांना आगाऊ रक्कम दिली जाईल असे आश्वासन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहे. या सर्व अडचणीच्या काळात शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत पुरेल.